यात बातमी पुण्याहून. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा वाढवा, पुण्यामध्ये उमेदवारांकडून मुंडन करत आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आंदोलन करणाऱ्या एकाची प्रकृती खालावल्याची माहिती समोर येते आहे. तर पुण्यामधून हे आंदोलन सुरू आहे, उमेदवारांकडून मुंडन करत हे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलन करणाऱ्या एकाची प्रकृती खालावल्याची माहिती या क्षणाला समोर येते आहे. काही दिवसांपासून हे त्यांचं आंदोलन सुरू आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा वाढवा असं ह्या उमेदवारांकडून सांगण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये उमेदवारांकडून मुंडन करत हे आंदोलन सुरू आहे. आंदोलन करणाऱ्या एकाची प्रकृती खालावली आहे. पोलीस भरती सुरू आहे तर दुसरीकडे पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा वाढवला, पुण्यामध्ये उमेदवारांची ही मागणी आहे. उमेदवारांकडून मुंडन करत हे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलन करणाऱ्या एकाची प्रकृती खालावली आहे अशी माहिती देखील समोर येते आहे. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यामधली आहेत आणि ज्या उमेदवाराची प्रकृती खालावलेली आहे त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
पोलीस भरतीसाठी वयवाढ मिळावी या मागणीसाठी महाराष्ट्रभरातून आलेले विद्यार्थी जे आहेत ते Pune जिल्हाधिकारी कार्यालया शेजारी जे आहेत ते तीन दिवसापासून आंदोलन करत आहेत. खरं तर गेल्या तीन दिवसापासून जे आहे ते फक्त बिस्किट खाऊन या ठिकाणी ते आंदोलन करत असल्याचं सांगितलं जातंय आणि त्यामुळेच न खा खायला न भेटल्यामुळे एका विद्यार्थ्याची जी आहे ती प्रकृती खालावल्याचं या ठिकाणी दिसून येतंय. आत्ताच वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून या विद्यार्थ्याची जी आहे ती तपासणी करण्यात आलेली आहे आणि त्याला उपचार घेण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे, परंतु त्यांनी उपचार घेण्यास पूर्णपणे नकार दिलेला आहे. आपण त्याच्याशी बोलणार आहोत. नक्की तुला होतंय काय आणि तू उपचार घेण्यास नकार का देतोय?
सर, उपचार घेण्यास जोपर्यंत मला सरांनी जे शब्द दिला होता विधी विधिमंडळामध्ये की मी एक मुलांना संधी देईल, जोपर्यंत आम्हाला संधी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून काही उठणार नाही आणि मी काय उपचार घेणार नाही. फक्त सरांनी संधी द्यावं, नाहीतर मग सरांनी डायरेक्ट माझ्या बोतीलाच यावं.
नक्कीच तुझा प्रकृती खराब झालेली आहे, तब्येत बिघडलेली आहे, तुम्हाला खायला देखील भेटत नाही असं सांगताय तुम्ही, मग उपचार घ्यायला का नको म्हणतोय नक्की तू?
जोपर्यंत सर एकच आमचा मुद्दा आहे की आम्ही वयवाढ झालो, आमची वय निघून गेली, मग सरांनी फक्त विधिमंडळामध्ये शब्द दिला होता, मग सर ते शब्द का पाळत नाही? सर जोपर्यंत शब्द पाळत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा उपचार घेणार नाही.
तीन दिवसापासून हे आंदोलन चालू आहे, आतापर्यंत तर कोणतीही दखल या आंदोलनाची घेतली गेली नसल्याचं सांगितलं जातंय. पुढे जाऊन प्रशासनाकडून कशा प्रकारे या आंदोलनाची दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.
आणि पुण्यातल्या उमेदवारांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, ते देखील पाहूयात.
Pune जिल्हा अधिकारी कार्यालया शेजारी पोलीस भरती करणारे विद्यार्थी जे आहेत ते वयवाढ मिळावी म्हणून गेल्या तीन दिवसापासून आंदोलन करत आहेत. काल त्यांच्या त्यांच्याकडून दंडवत आंदोलन करण्यात आलं, तर आज आपण पाहू शकतो या ठिकाणी मुंडन आंदोलन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सुरू आहे. सरकारच्या निषेधात हे मुंडन आंदोलन करत आहेत. त्यांनी सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी आणि त्यांच्या जे आंदोलन चाललं आहे त्याच्यावर काही ना काही तोडगा काढावा अशी त्यांची मागणी आहे. गेल्या तीन दिवसापासून ते आंदोलन करत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आज आपण मुंडन आंदोलन करताय, नक्की आपली मागणी मान्य होईल असं वाटतंय?
वाटतंय आमची मा- मा- मागणी मान्य होईल म्हणून वाटतंय, वाटतंय आम्हाला भरोसा वाटतंय थोडंसं मागणी मान्य होईल. त्यासाठी आम्ही ते उपोषण ते त्यांनी का बसलो आहे. आम आमचा भाऊ पण एक बिमार पडला, त्यांनी त्यांनी तीन दिवस झाले काही खाल्लं नाही, काय काय ते पिल्लं नाही, फक्त पार्लं जेवण येतो, त्या शुगर वाढलेलं आहे, तर काय करायचं म्हणून फटा म्हणून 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 फडणवीस साहेबांना आमची एकच एकच विनंती आहे की आम्हाला फक्त एक संधी फक्त द्या, बस काय नको फक्त.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी आता देखील नक्कीच एक संधी द्या अशी तुमची मागणी आहे.
एवढ्या लांबून आम्ही आलो, तेवढ्या गेलो.
मुंडन चालू आहे, गेल्या तीन दिवसापासून आंदोलन करताय.
अहो, दोन हजार बावीस तेवीस ची भरती आहे, त्यामुळे आमचं वय बावीस तेवीस ला संपतंय आणि त्यामुळे आम्ही एकच संधी मागतो या सरकारकडे. अहो, सर्वसामान्य मुलं आहे आम्ही आणि संधी देत नाही ती. आणि हे तर प्रतिनिधी आपण निवडून दिलेले असतात, ही तर संधी आपले काम करत असेल तर ही सरकार कशाला पाहिजे? हे दुसरं.
नक्कीच, तर या ठिकाणी हा विद्यार्थी जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता सरकार यावर काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.
आणि याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, ती पाहूयात.
नाही, आंदोलनात जोपर्यंत तीव्रता वाढत नाही तोपर्यंत हे सरकार इतकं, माझं म्हणणं आहे कुठलंही सरकार असलं तरी त्यांनी संवेदनशील असलंच पाहिजे. काही मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सरकारने ऐकून तर घेतल्या पाहिजे. तुम्ही मायबाप सरकार आहात ना, दोनशे आमदारांचं एक ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे, पण मग दुखणी वाढतायत राज्यात, कमी होत नाहीयेत. लोकांचं दुःख, ही मुलं किती कष्ट करून पोलीस भरती करतात, त्यांचं ऐकून तर घ्या आणि मार्ग काढा.
ताई, नितेश कुमार यांच्या यांच्या निर्णयाला पटना हायकोर्टने दणका दिलेला आहे. त्यांनी जे एस सी एस सी आणि ओबीसींना पासष्ट टक्के आरक्षण देण्यात देण्याचा निर्णय घेतला होता, ते आता रद्द करण्यात आलेला आहे. पटना हायकोर्टने निर्णय घेतला.
मला असं वाटतं आता इथून पुढे महाराष्ट्र बिहार सरकार काय निर्णय घेतं ह्याच्याकडून आपल्याला बघावं लागेल. ऑर्डरही वाच अतिशय बारकाईने वाचावी लागेल, कारण आता ह्याचा इम्पॅक्ट आपल्या भागात किती होतो याचाही अभ्यास केला पाहिजे तातडीने.
ताई, मुंबईमध्ये एका मुलीची हत्या करण्यात.